नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Own Teacher चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 7वी विज्ञान हा विषय यातला पाठ 17वा प्रकाशाचे परिणाम या पाठाचा swadhyay पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया swadhyay. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूंवर पडल्यास प्रछाया व उपछाया या छाया पाहता येतात. आ. चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. ई. सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. पहा मित्रांनो, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण यावेळी कशी स्थिती असते. त्यानंतर सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी प्रकाशाच्या विकिरणामुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला आकाशात वेगवेगळ्या प्रकारचे रंग दिसतात आणि हे रंग कशामुळे, तर प्रकाशाच्या विकिरणामुळे ते दिसतात. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते, असे आपल्याला आकाश निळे दिसते, हो ना? पण पृथ्वीचे जे वातावरण आहे त्याच्या पलीकडे आपल्याला अवकाश काळे दिसते. तर का दिसते? कारण अवकाशाचा निळा रंग वातावरणातून विकिरण होणाऱ्या प्रकाशाशी संबंधित आहे. पृथ्वीच्या वातावरणापलीकडे वातावरण नसल्यामुळे प्रकाशाचे विकिरण होत नाही, म्हणून पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते. पुढचा प्रश्न, सावलीत बसून वाचता येते, हो ना? पहा, पण याचे कारण काय असेल बरे? सूर्याचे हानिकारक अतिनील किरणे प्रत्यक्षपणे डोळ्यापर्यंत पोहोचत नाहीत व सावलीमध्ये सहजपणे वाचणे सोयीचे होते, म्हणून सावलीत बसून वाचता येते. उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. आपल्याला घरामध्ये ज्यावेळी सूर्यग्रहण असते त्यावेळी घरातली मोठी माणसे नेहमी सांगतात की सूर्यग्रहण डोळ्यांनी पाहायचे नाही, पण त्यामागचे कारण हे त्यांना प्रत्यक्षात माहीत नसते. पण आपण त्याचे कारण जाणून घेऊया. त्याचं कारण पहा, फिरता फिरता सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान जेव्हा चंद्र येतो तेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते आणि त्यामुळे तेवढ्या भागातून सूर्य दिसत नाही, त्याला सूर्यग्रहण म्हणतात. सूर्यग्रहणाच्या वेळी हानिकारक अतिनील किरणे पृथ्वीवर पोहोचतात हे हानिकारक अतिनील किरणे डोळ्यांना घातक असते. यामुळे डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते. म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. आपण सुरुवातीला रिकाम्या जागांमध्ये पाहिले, प्रकाशाच्या विकिरणामुळे आपल्याला आकाशात वेगवेगळ्या रंगांच्या छटा पाहायला मिळतात. शिवाय वातावरण असेल तरच आपल्याला हे रंग देखील पाहायला मिळतात. मग आपण दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे पहा. पहिले उदाहरण, सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी आकाश लालसर किंवा नारंगी दिसते. पहाटे सूर्य लालसर भासतो. जर तुम्ही सकाळी लवकर उठत असाल तर उठल्याबरोबर सूर्योदय पहा, त्यावेळी तो सूर्य आपल्याला लालसर रंगाचा भासतो. हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची किंवा विमानाची छाया जमिनीवर का दिसत नाही? तुम्ही अनेक वेळा पक्षी आणि विमान पाहिले, त्यांची छाया म्हणजे सावली ही जमिनीवर दिसते का? नाही, कारण जसे जसे विमान किंवा पक्षी हे पृथ्वीपासून दूर दूर जाते तसतशी त्यांची प्रछाया लहान लहान होत जाते आणि शेवटी नाहीशी होते. म्हणून हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची किंवा विमानांची छाया जमिनीवर दिसत नाही. बिंदू स्रोतामुळे उपछाया का मिळत नाही? पहा, छायाचे प्रकार आहेत प्रछाया आणि उपछाया. आपण रिकामी जागेमध्ये पाहिलं. आता त्याच्या पुढे पाहू. बिंदू स्रोतापासून निघालेले किरण ज्या ठिकाणी पोहोचतात त्या दरम्यान कोणतेही किरण न आल्याने तो भाग अप्रकाशित राहतो, म्हणून ती गडद छाया म्हणजेच प्रछाया मिळते व उपछाया मिळत नाही. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? जेव्हा प्रकाश किरण अगदी लहान कणावर पडतो तेव्हा ते कण वेगवेगळ्या दिशांना प्रकाश विक्षेपित करतात. या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे विकिरण म्हणतात. शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? शून्य छाया हा दिवस फक्त कर्कवृत्त व मकरवृत्त यांच्या दरम्यान असलेल्या प्रदेशात पाहायला मिळते, सगळीकडे आढळत नाही. म्हणजेच शून्य छाया स्थितीत छाया लुप्त होत नाही.
बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? हा प्रयोग देखील तुम्ही घरी करून पाहायला हवा. मग काय होईल? बंद काचेच्या पेटीतील धुपाच्या कणावर प्रकाश किरण आदळून इकडे तिकडे विखुरले जातात. हे विखुरलेले किरण आपल्या डोळ्यात शिरतील व ते प्रकाश किरण आपणास दिसेल. प्रश्न सातवा, चर्चा करा व लिहा. पाहता सूर्य उगवलाच नाही तर? यावर तुमच्या शब्दात विज्ञानावर आधारित परिच्छेद लिहा. जर सूर्य उगवलाच नाही तर काय होईल बरे? सजीवांना जगण्यासाठी अन्नाची गरज असते. वातावरणातील पाणी व सूर्याच्या प्रकाश संश्लेषणाद्वारे वनस्पती प्राथमिक अन्न तयार करतात. प्रकाशाचा मूळ स्रोत अर्थातच सूर्य आहे. सजीवांना जगण्यासाठी प्राणवायूचे पुनर्विमोचनही या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत होत असते. सजीवांना प्राणवायू पुरविण्याचे कामही अप्रत्यक्षरित्या सूर्यच करीत असतो. ऋतुचक्र फिरते ठेवून नट्यांचे पाणी सजीवांपर्यंत पोहोचविण्याची सोय सूर्यच करतो. यावरून स्पष्ट होते की जीवनाचे दुसरे नावच सूर्य असावे. जर सूर्य नसेल तर जीवनच संभव नाही. तसेच वातावरणातील आर्द्रता वाढेल, त्यामुळे श्वसनाचे रोग होतील. ऊर्जेचा जमवलेला साठा हळूहळू पण निश्चित स्वरूपात कमी होत जाईल. ऋतुचक्र थांबेल. रात्र व दिवस होणार नाही. सर्वत्र अंधकार होईल. ग्रहणाबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? ग्रहणाबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी पुढील प्रयत्न करू. ग्रहण ही एक नैसर्गिक घटना आहे हे समजावून सांगू. जेव्हा सूर्य, चंद्र, पृथ्वी एका सरळ रेषेत येतात तेव्हा ग्रहण लागले असे म्हणतात. ही ग्रहणाची परिभाषा स्पष्ट करू. ग्रहणामुळे काहीही वाईट होत नाही हे समजावून सांगू. विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण, खग्रास चंद्रग्रहण, खंडग्रास चंद्रग्रहण ही विविध प्रकारची ग्रहणे आहेत. आता आपण तेव्हाची स्थिती पाहूया.
सूर्यग्रहणाच्या वेळी फिरता फिरता सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र येतो व चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. त्यानंतर खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्यबिंब पूर्णपणे झाकले जाते. खंडग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्यबिंब चंद्रामुळे पूर्णपणे झाकले जात नाही. चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते आणि तिची सावली चंद्रावर पडते. खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीच्या सावलीत पूर्ण चंद्र झाकला जातो आणि खंडग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्राच्या काही भागावर पृथ्वीची छाया पडते. अशा प्रकारे विविध प्रकारची ग्रहण जेव्हा असतात त्यावेळी तेव्हाची स्थिती ही देखील वेगवेगळी असते. फरक स्पष्ट करा. प्रकाशाचे बिंदू स्रोत आणि विस्तारित स्रोत. प्रकाशाचा बिंदू स्रोत अगदी बिंदू इतका लहान असतो, तर विस्तारित स्रोत हा मोठा असतो. प्रकाशाच्या बिंदू स्रोत यापासून गडद छाया मिळते, तर विस्तारित स्रोत यापासून फिकट छाया मिळते. बिंदू स्रोतापासून मिळालेल्या गडद छायेस प्रच्छाया म्हणतात, तर विस्तारित स्रोतापासून मिळालेल्या फिकट छायेला उपछाया म्हणतात. प्रच्छाया आणि उपछाया यातला फरक पाहूया. प्रच्छाया ही गडद छाया असते, तर उपछाया ही फिकट छाया असते. प्रच्छाया ही बिंदू स्रोत आणि विस्तारित स्रोत दोन्हीपासून मिळते, पण उपछाया ही केवळ विस्तारित स्रोतापासून मिळते. सूर्यकिरण जेव्हा एखाद्या काचेच्या लोलकातून जातात तेव्हा लोलकाच्या दुसऱ्या बाजूकडून कोणकोणत्या रंगांचा पट्टा दिसतो? सूर्यकिरण जेव्हा एखाद्या काचेच्या लोलकातून जातात तेव्हा लोलकाच्या दुसऱ्या बाजूकडून तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा या रंगांचा पट्टा दिसतो. छाया म्हणजे काय? ती कशी निर्माण होते? प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आली तर त्यातून प्रकाश आरपार जात नाही, त्यामुळे वस्तूपलीकडे असलेल्या भिंतीवर किंवा इतर पृष्ठभागावर वस्तूची सावली पडते. या सावलीलाच त्या वस्तूची छाया म्हणतात. एखाद्या वस्तूमधून प्रकाश आरपार जात नाही तेव्हाच त्या वस्तूची छाया निर्माण होते.
दुधाचे थेंब जास्त टाकल्यास समोरून दिसणारा तांबूस रंग अधिक गडद होतो. थेंब खूप जास्त झाल्यास तांबूस रंगछटा दिसत नाही. असे का होते? हा प्रयोग आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेला आहे, त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. सूर्याच्या विकिरणामुळे तांबूस रंग दिसतो, पण जर दुधाचे थेंब खूप जास्त झाल्यास पाणी खूप जास्त दुधाळ होऊन दुधाचे कण पूर्ण पाण्यात विखुरतात. त्यात वातावरणाचा अभाव असतो. प्रकाशाचे विकिरण वातावरणातच होते, म्हणून दुधाचे थेंब खूप जास्त झाल्यास तांबूस रंगछटा दिसत नाही. म्हणजेच प्रकाशाच्या विकिरणाचा हा परिणाम आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.